नमस्कार शेतकरी मित्रांनो, मान्सूनचे वेळापत्रक जाहीर झाले असून यंदा मान्सून अंदमानामध्ये कधी दाखल होणार आहे, मान्सून केरळमध्ये किती तारखेपर्यंत दाखल होईल, तसेच मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होईल आणि पेरणीला कधी सुरुवात होईल, तसेच जून ते सप्टेंबर या कालावधीत मान्सून किती टक्के बरसणार आहे, पाहूया या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वात आघाडीची हवामानविषयक अंदाज व्यक्त करणारी संस्था स्कायमेट या यांनी शेतकऱ्यांसाठी यंदाचा मान्सून कसा राहील याबाबत प्राथमिक अंदाज जाहीर केला असून शेतकरी बांधवांसाठी आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. स्कायमेट या हवामान संस्थेच्या नुसार नैऋत्य मान्सून तेरा मेला म्हणजेच पुढील दोन दिवसात अंदमानात दाखल होणार आहे. तसेच अठरा ते एकोणीस मे या तारखेला नैऋत्य मान्सून हा केरळमध्ये दाखल होईल. त्यानंतर कोकणामार्गे सात जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात धूमधडाक्यात आगमन होईल. यंदा मान्सून चांगला म्हणजेच सामान्य ते सामान्यपेक्षा जास्त बरसणार आहे. पण उत्तरेकडील पर्वतीय भागात सरासरीपेक्षा थोडा कमी पाऊस राहणार आहे. बाकी संपूर्ण महाराष्ट्रात यंदा अतिउत्तम म्हणजेच एकशे पाच टक्के मान्सून बरसणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर यंदा जूनमध्ये सरासरीच्या शहाण्णव टक्के म्हणजे एकशे पासष्ट मिलीमीटर पाऊस होईल. जुलै महिन्यात जूनपेक्षा जास्त म्हणजे सरासरीच्या एकशे दोन टक्के म्हणजे दोनशे ऐंशी मिलीमीटर पाऊस आहे. तसेच ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा जास्त सुमारे एकशे आठ टक्के पाऊस होणार असून सप्टेंबरमध्ये सप्टेंबर महिना सरासरीच्या एकशे चार टक्के म्हणजेच एकशे सदुसष्ट मिलीमीटर पाऊस असणार आहे. याची सरासरी सांगायची म्हणजे जूनपेक्षा जुलैमध्ये आणि जुलैपेक्षा सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पूरस्थिती अनेक ठिकाणी निर्माण होईल आणि सर्व धरणे भरतील असा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशाच हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.